या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
लोणवाडी जामठी रस्ता अरुंद असल्यामुळे इथे दोन वाहनं समोरासमोर आल्यावर ती क्रॉस करताना अनेक अडचणी समोर येत आहेत. हा रस्ता अरुंद आहे आणि शाळेतील विद्यार्थ्यांची बस सुद्धा इथून नेहमी विद्यार्थ्यांना घेऊन ये जा करीत असते. मात्र एका वेळेस जर दोन बसेस इथे आल्या तर इथे अपघात झाल्याशिवाय राहणार नाही, असं मत इथले नागरिक व्यक्त करतायत. असाच प्रकार इथे नेहमी होत असतो, कारण एका वेळेस जेव्हा दोन वाहनं इथे समोरासमोर येतात तेव्हा क्रॉसिंग होताना अरुंद रस्त्यामुळे अडचणी येतात. जर चुकूनही इथे थोडा जरी संतुलन ढळलं तर बस पलटी होऊ शकते आणि यासाठी आता इथले नागरिक त्रस्त झालेले आहेत. लवकरात लवकर या रस्त्याचं रुंदीकरण करावं अशी मागणी इथले नागरिक करीत आहेत. लोणवाडी जामठी रस्त्यावर विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस इथून जात होती, मात्र कंडक्टरच्या सतर्कतेमुळे विद्यार्थ्यांची भरलेली बस ही अक्षरशः थोडक्यामध्ये बचावली आहे. असा प्रकार पुन्हा घडू नये, त्यामुळे लवकरात लवकर या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात यावं अशी ही मागणी केली जात आहे.
बोला. हा जामठी लोणवाडी रस्ता एकदम अरुंद आहे. इथे दोन गाड्या लवकर पास होत नाही. लहान मुलांची बस आहे, या खूप अडचण निर्माण होते. तर शासनानं याच्याकडे लक्ष द्यावं ही विनंती.
पोलीस माझा न्यूजकरिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.